ही निवडणूक फक्त कपिल पाटील आणि भिवंडी लोकसभेची नाही आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे. ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी निवडणूक आहे. मी खास तुम्हाला विनंती करायला आलोय, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून कपिल पाटील यांना मागच्यापेक्षा जास्ती मताधिक्य मिळालं पाहिजे.
देवेंद्र जी आगे बढ़ो, कपिल जी पाटील साहब आगे बढ़ो, कपिल जी पाटील साहब आगे बढ़ो. भिवंडी का खासदार कैसा हो?
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कपिल पाटील यांच्या जन आशीर्वाद यात्रेला भिवंडीत तुफान गर्दी. भाजपने केला रेकॉर्ड. लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री प्रथमच भिवंडीत. माझं काम 100% सोनं आहे, कपिल पाटील. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढलेल्या जन आशीर्वाद यात्रेला तुफान गर्दी होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महायुतीने केलेल्या शक्ती प्रदर्शनाने गर्दीचे सर्व जुने विक्रम मोडले गेले. तर जय श्रीराम व मोदी मोदीच्या गजरामुळे संपूर्ण भिवंडी शहर महायुतीमय झाल्याचे पाहावयास मिळाले. भिवंडी मतदारसंघातून कपिल पाटील हे मुंबई महानगर क्षेत्रात विक्रमी मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भिवंडी येथील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आज उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी भाजपाचे आमदार किसन कथोरे, महेश चौगुले, संजय केळकर, निरंजन डावखरे, रमेश पाटील, ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे, विश्वनाथ भोईर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमोद हिंदूराव, रिपब्लिकन पक्षाचे संजय गायकवाड, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, श्रमजीवी संघटनेचे अशोक सापते, माजी आमदार नरेंद्र पवार, मनसेचे माजी आमदार प्रकाश भोईर, संतोष शेट्टी, सुभाष माने आदी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात झाली.
सर, एकच प्रश्न आहे. सर, एकच प्रश्न आहे. काल महामुलाखत झाली TV9ची, त्याच्यावर काल नरेंद्र मोदी जे बोलले की यांचे उद्धव ठाकरे यांच्याविषयी माझे ते शत्रू नाही, मी स्वतः फोन करायचो त्याच्यावरती.
द्यायचं आहे. वेळेचा सगळ्यांनी भान ठेवायचा आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब आगे बढ़ो, देवेंद्रजी फडणवीस साहेब आगे बढ़ो, कपिलजी पाटील साहेब आगे बढ़ो.
कपिल पाटील साहब आगे बढ़ो, भिवंडी का खासदार कैसा हो, भिवंडी का खासदार कैसा हो.
आज कपिल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय सांगाल?
प्रथमतः मी माझी ओळख सांगतो. Republican Party of India Athawale गट, महाराष्ट्र राज्य सहसचिव बाळकृष्ण गायकवाड. आम्हाला जो आठवले साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आहोत आणि येणाऱ्या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून कपिल पाटील साहेबांना आम्ही भरघोस मताने विजयी करणार आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि BJP युती आहे, आमच्या आठवले साहेबांना मंत्रिपद त्यांनी दिलेलं आहे, तरी पण आम्ही आठवले साहेबांचा आदेश मोडणार नाही. कोणी कितीही काही केलं तरी आम्ही सर्व ताकदीनिशी उभे राहून Republican Party of India Kapil Patil साहेबांना निवडून देऊया असे मी आपणाला आश्वासन देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
उपमुख्यमंत्री आपल्यासोबत.
देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून दुसऱ्यांदा मला संधी मिळाली आणि आज नामांकन भरण्यासाठी जी गर्दी उपस्थित झाली, जी आशीर्वाद देण्यासाठी जनसागर लोटला, मी आपल्या माध्यमातून निश्चितपणाने विधान करेन की भिवंडी शहराने आज दोन रेकॉर्ड बघितले. एक रेकॉर्ड, यापूर्वी कधीही भिवंडी लोकसभेचा फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले नाही, हे पहिल्यांदा इथं आले, हा पहिला रेकॉर्ड. आणि दुसरा रेकॉर्ड आपण सगळ्यांनी पाहिला, जो जनसागर लोटला होता, यापूर्वी कधीही कोणाच्याही म्हणजे माझ्या दोन वेळेला सुद्धा जेवढी गर्दी नव्हती तेवढी गर्दी आज मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आली होती. आणि फक्त मला आशीर्वाद नाही तर मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी हा जनसागर लोटला होता.
आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे, विरोधक आपल्यावर टीका करतात, मात्र या पुढे प्रचार आपण लोकांसमोर काय विषय घेऊन
मला काय कोणाच्या टीकेला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, मी त्यांना गांभीर्याने घेतच नाही. माझं काम आहे खणखणीत 100% सोनं आहे, जनतेला दिसतं म्हणून जनता माझ्या बरोबर. मी काय पैसे देऊन माणसं आणली नाही. आपण काल बघितलं असेल, त्याच्या आधीही बघितलं असेल, कुठून कुठून लोक आणली गेली. ही सगळी मतदारसंघातली महायुतीची कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळाली. गर्दी जी होती ती सगळी कार्यकर्त्यांची. आणि म्हणून आरोप काय करणार त्याच्यातून सांगायला काय, खोटेच आरोप करणार.
मी भाषणं केलेली, त्याला कुठेतरी पुढचं कापायचं, मागचं कापायचं आणि त्या क्लिप व्हायरल करायच्या. त्यांना माहीत आहे की जनता आपल्या भूलथापांना बळी पडणार नाही, म्हणून आपण काहीतरी जनतेला गुमराह करण्याचं काम केलं पाहिजे, गैरसमज पसरवण्याचं काम केलं पाहिजे, म्हणून खोटं नाटं सांगायचं. मी आपल्या माध्यमातून सांगतो, तुम्ही माझ्यासोबत जा, तुमच्या एकेकाच्या हाताला धरून तुम्हाला मी केलेला विचार. माझा तर तुम्हाला उलट सांगणं आहे, तुम्ही विचारलं पाहिजे. भिवंडीमध्ये मेट्रोचं काम चालू दिसत नाही, भिवंडीमध्ये नॅशनल हायवेची कामं चालू आहेत लोकसभा क्षेत्रात दिसत नाही, 4 ठिकाणी सुरू आहेत. सगळ्या भिवंडी शहरामध्ये 500 कोटीची कॉन्क्रीटच्या रोडची कामं चालू आहेत, ते दिसत नाही. आमच्या महायुतीचं सरकार हे भेदभाव करत नाही. आमच्या महायुतीच्या सरकारने समाजवादीचा असलेला आमदार रईस शेख याला सुद्धा तिथे मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. म्हणजे अल्पसंख्याक विभागात, अल्पसंख्याकच्या एरियामध्ये सुद्धा महायुतीच्या माध्यमातून विकास झालेला आहे. आणि म्हणून असे जे सांगतात विकास झाला नाही, ते 10 वर्ष इथं नव्हतेच असं त्याचा अर्थ आहे. तर ते कुठे असतात हे शोधलं पाहिजे. आता 4 तारखेनंतर पण कुठे असतील ते बघा.
विकास मुद्दा बोललेत, मात्र आता गुन्हेगारी गुन्हा दाखल करतात असे करत काही पीडित कुटुंबाला प्रसार माध्यमाच्या समोर आणतात, ते याकडे कसं पाहता आपण?
गुन्हा दाखल करण्याचा अधिकार मला कधीपासून मिळाला?
पोलिसांवरती दबाव टाकून गुन्हा दाखल झाला म्हणून 2 दिवसापूर्वी एक कुटुंब.
कोण दबाव देतो? आचारसंहितेत कोणी दबाव देतो? कोणी काय कृत्य करत असेल तर त्याला आम्ही गुन्हा दाखल करतो. कोण कृत्य करत असेल, काही कोणी काही चूक केली असेल तर त्याला कायदा सोडणार का? उद्या आता मी इथं काय केलं तर माझ्यावर गुन्हा दाखल होईल. मी आता फॉर्म भरल्यानंतर मला नोटीस दिलेली आहे, आचारसंहितेचा भंग केला तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू. मग माझ्यावर जर गुन्हा दाखल होऊ शकतो तर ज्याने कोणी चूक केली असेल, कायद्याच्या दृष्टिकोनातून ती चूक असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल होणार, त्याचा कोणाचा काय संबंध? हे अशा पद्धतीने खोटं नाटक पसरवायचं, बोलायला काही नाही.
शेवटचा प्रश्न, यापुढे जो प्रचार आहे कशा प्रकारच्या रॅल्या असतील, कोण कोण येणार आहे आणि कशी आपल्या प्रकारचं पुढचा 18 दिवसात
आता आम्ही पहिल्यांदा मोदीजींची सभा 15 तारखेला आहे, योगीजींची ही आम्ही सभा मागितलेली आहे, त्याची तारीख फायनल झालेली आहे. अमितभाई शहाची ही सभा आम्ही मागितलेली आहे. या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे दोघेही सभा घेतील आणि त्यानंतर जशा जशा कार्यकर्त्यांच्या मागण्या येतील की आमच्या विभागात अमुक सभा करणार, तसं त्या सभा होतील आणि निश्चितपणाने सगळं वातावरण ढवळून निघणार. आताच भिवंडी लोकसभा क्षेत्राचं सगळं वातावरण हे मोदीमय आहे.
किती किती टक्क्यांनी आपण येणार, काय विश्वास?
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.